Hey guys, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत वांग्याची भाजी, वेगळ्या पद्धतीमध्ये आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते. वांग्याच्या भाजीसाठी आपल्याला काय काय लागणार आहे. तर हे बघा, ही कोथिंबीर मी टाकली होती, भरपूर पाणी घेतलं, त्याच्यामध्ये कोथिंबीर धुवायला टाकलेली, कोथिंबीर घेतली. एक लसणाची कांडी घेतली सोलून. हे बघा, आलंय थोडंसं. आणि बघा किती सुंदर वांगे आहेत, मस्त काटाळ वांगी छान. हे बघा, वांगीचे आपल्याला आता काय करायचं आहे, खाप करून घ्यायचे. आणि जोपर्यंत मसाला काढणं होत नाही तोपर्यंत आपल्याला वांगे पाण्यात ठेवायचे, म्हणजे काळा पडत नाही वांगं. हे बघा, छान वांगे आहेत. फार जास्त मसाला यूज करायचा नाही आहे आपल्याला, पण वांगं छान होतं खायला, मस्त लागतं चवीला. हे बघा, एका वांग्याचे आपल्याला 4 भाग करून घ्यायचे. हे बघा, हे आहे गावरान काकडी, मस्त. आणि थोडंसं मीठ, छान लागते खायला. आपल्याला हे जे एवढं काढलेलं मी अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे मिक्सरमधून फिरून घ्यायचे. हे बघा, हे मिक्सरमध्ये घेतलं आहे मी. आता हे सगळं फिरून घेते मिक्सरमध्ये, थोडंसं थोडंसं नॉर्मल पाणी घालून. हे बघा, मिक्सरमधून फिरून घेतलं आहे मी थोडंसं पाणी घालून. आपल्याला असं वाटण काढायचं आहे. मी थोडंसं पाणी घातलं आणि वाटण काढून घेतलेलं आहे. आणि सुक्या मसाल्यामध्ये तुम्हाला दाखवते काय काय आहे. तर हे बघा, लाल मिरची पावडर आहे, हळद आहे, हा गोडा मसाला आहे. मी म्हणजे भेटतो मॉलमध्ये जर गेलं तर आपण बाहेर भेटतो, मागवला तर गोडा मसाला आहे अंबारीचा. आणि एव्हरेस्ट धना पावडर आहे. आणि हा शेंगदाण्याचा कूट, कच्चे शेंगदाण्याचा कूट काढून घेतला मी. हा शेंगदाणे भाजलेले नव्हते. आता आपण चला या वांग्याला फोडणी देऊया. मी सर्वात पहिले वांगे पाण्यातून बाहेर काढून घेते. तुम्हाला जर माझ्या रेसिपी बघायला आवडत असेल तर लाईक करायला प्लीज विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये सांगा की काय चुकतंय भाजी करताना, तुमच्याकडे कशी भाजी बनवतात हे सांगा.
हे बघा, तेल गरम करायला ठेवलेले मी आता कढईमध्ये. आपल्याला पहिले हे जे वांगे आहेत हे मी पाण्यातून बाहेर काढले होते. आता आपल्याला हे थोडेसे नॉर्मल म्हणजे तळून घ्यायचे तेलामध्ये थोडेसे. आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याच्यानंतर वांग्याला छान मस्त चव येते, खायला छान लागतं. हे बघा, थोडंसं मीठ घालते याच्यामध्ये. हे बघा, वांगे असे मस्त तळून घेते मी. थोडेसे नरम होईपर्यंत आपल्याला असे हे करून घ्यायचे ते आणि नंतर मग तेलातून बाहेर काढायचे. मीठ घातल्याच्या नंतर याला छान मस्त असं चव येते. व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा प्लीज <laughs> आणि सबस्क्राईब करा, म्हणजे दुसरे व्हिडिओ पण टाकता येतात. हे बघा, वांगं आता छान प्रकारे तळून झाले. बघा, थोडंसं दबतंय वांगं, हे नरम झालंय छान प्रकारे. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि जे मी वाटण काढलं होतं अद्रक, लसूण आणि कोथिंबीर, आता आपल्याला ती घालायची तेलामध्ये. अद्रक लसणाची पेस्ट टाकली मी, त्याला थोडंसं तेल सुटले. आपण आता हे जे सुके मसाले आहेत मीच दाखवले होते तुम्हाला, हे घालायचे सर्व एकत्र घालून टाकायचे. बघा, छान प्रकारे आपण मस्त असे फ्राय करून घेऊया आता मसाल्याला स्लो मीडियम गॅसवर. चवीला अगदी भन्नाट वांगं होतं आहे. घरी ट्राय करून बघा आणि आवडलं तर कमेंटमध्ये सांगा की कसं झालं आहे म्हणून. हे बघा, मसाला मस्त छान भाजून झाला आहे. आता याच्यामध्ये आंबारीचा गोडा मसाला टाकल्यामुळं वांग्याला अजून छान मस्त चव येते. आणि आता आपण याच्यामध्ये हे जे परतलेले वांगे होते मी तेलामध्ये घालूया आणि मस्त प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, हे मिक्स झाले आता.
आपल्याला याच्यामध्येच जो कूट काढला होता मी शेंगदाण्याचा कच्चा, तो घालायचा आहे, म्हणजे पण तो पण परतून निघतो. हे बघा, शेंगदाण्याचं कूट मी मिक्स केलं याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया, म्हणजे वांगे मस्त शिजून निघते. हे बघा, आणि मिक्स करायचं. हे बघा किती छान मस्त छान असा मसाला लागला आहे वांग्याला. हे बघा कसं झालंय, कमी वेळेमध्ये होतं आणि चवीला पण मस्त लागतं. त्यामुळे एकदा नक्की घरी करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा की कसं झाले म्हणून. 5 ते 10 मिनिटामध्ये बघा आता तयार होईल. चला बाय.